अगं आई, काय करते ग?
काय नाही का, बसले जरा काहीतरी करत.
हो का?
हम्म. चहा पाणी घेतलंस का?
कसलं चहा पाणी? कोण विचारतंय चहा पाणी? हे तसलं बुजगावणं करून आणलंय?
का ग?
हा, तिने चहा नाही, पाणी नाही, काय नाही, कसलं आणलंय करून ते? हा,
बघ की अगं कसलं उंडगं दिलंय तिच्या आई बापान, काय तिला शिकवलं का नाही कोणास ठाऊक.
काय माहिती शिकवलं की नाही. आता तू माझं लग्न केलंस, तू कसं माझं लग्न एकदम थाटामाटात केलंस, हा, आणि मी कशी बरं?
मग
आणि ते कसलं आणलंय डोंबर?
नाहीतर काय,
हा, काही काम पण येत नाही आणि काही करत पण नाही. काय करायचं काय तिचं?
नुसती भिकाऱ्यासारखी आली.
करायचं काय पण भिकाऱ्यासारखी आली. मला तर वाटतं तिचं काय तर केलं पाहिजे आपण.
आपण तू आलीस का नाही, आता आपण दोघी तिचा चांगला कार्यक्रम करू.
आई, तू बघच आता मी काय करते तिचं.
हम्म.
कसली भिकारी घेऊन आलाय तिला.
मी आहे ना तुझ्या जोडीला, दोघी मिळून तिला चांगला इंगा दाखवू आपला.
हम्म, तू बघच मी काय करते तिला. कसल्या भिकाऱ्याची पोरगी करून आणली ती. हम्म, हो,
काय दिलं पण नाही, ते बाप पण कसला भिकारडा नुसता.
पण कशाला करायची? तुला काय गरज होती तिला घरात घ्यायची?
आता काय करायचं, ते पोरग झालं नाही येड, त्याला अक्कल आहे का?
त्याला तर काय अक्कलच नाही, असं वाटतं त्यालाच धरून मारावं.
हा, भाड्याने कुठनं असली करून आणली कोणास ठाऊक, दळभद्री कुठली.
राहत पण नाही चांगली, काय काम पण येत नाही, काय आणलं पण नाही. साधं चार भांडी तरी आणली असती तिने, ती सुद्धा नाही.
हो ना,
भिकारी कुठली.
आणि काम पण काही येत नाही, नुसतं म्हसोबागत बसलेलं असतं.
त्या म्हशीला आता कशी बारीक करायची ना ते माझ्याकडेच. तू बघ आई, मी कशी तिला करते ती.
आपण दोघी मिळून तिचा बरोबर कार्यक्रम लावू.
तिचा काटा कसा काढायचा ना ते मी बघतेच. आणि हा, तिच्या वर तिच्या बापाचा नंबर आहे तुझ्याकडे?
हाय की,
हम्म, तर तिच्या बापाला आज फोन लावायचा. काय सांगते? आणि अशी दळभद्री आपल्या घरात नकोय.
खरंच नकोय,
हिला कसं काढायचं ना तर आपण आज बघूयाच.
आपण चांगली दुसरी पैसेवाली बघू.
हो ना, खूप चांगलं सोनं असेल तिच्याकडे, खूप पैसे असतील, गाड्या असतील. ही दळभद्री कुठली घेऊन आलाय?
नाहीतर काय, मुर्द्या कशाला भुललाय तिला काय माहिती.
तू बघच. हो ना, ना दिसायला ना अंगानी ना भोंगानी, कसली आहे ती. मी बोलते तिचं आजच कान करूया. परत मला वेळ आहे किंवा नाही काय माहिती नाही. तर आपण चल
नाही बाले, आजच लावू तिचा निकाल. चल.
चल.
अगं आई, हे घे बरोबर.
मरू दे हिला, पहिले काढू बाहेर.
काढू काय, तिचा काटाच काढू चांगला आज. आज मी बघतेच ती कशी ह्या घरात राहते. तू चलच माझ्या बरोबर.
तू आहेस ना, मग मी तरी का माग फिरते वे?
हम्म बस आता.
तिला सोडायची नाही आज, घरात तिला ठेवायचीच नाही.
मला तर पहिलाच ठेवायची नव्हती, पण तुमच्यामुळं आणि त्या दगड्या
अगं माझ्या काय त्या भाड्या कशाला भुललाय तिला काय माहिती ग.
तू तू तिला घरात कसं येऊन दिलंस?
अगं मी काय करू,
हा, ती तसली दडभड्डी. चला आपण बघूया.
लग्न लावून आणलंय आणखी कोर्ट मॅरेज करून आलाय ना.
असं होय.
हम्म, म्हणून घ्यावी लागली घरात, नाही तर मी घेते वे ग बाले.
आता तर मोठी षडयंत्र लावायला लागेल आपल्याला. बघतेच मी कशी राहते ती या घरात. चला निघूया आपण.
चल, तिला बरोबर तिचा काटा नाही काढला तर नाव नाही सांगणार.
काय करते बघते.
काय ग, नणंद आलीये ना, तिला चहा पाणी द्यायचं काय कळत नाही?
देते नाही, काय काढले मी?
अगं काय देते ना, अ तुझ्या काय बापाच्या घरून आणतेस का?
आ!
अ
तुझा बाप देतो का ग इथे सगळं? तुझा बाप देतो? हं? बोल ग आई, तू बोलणारच का मीच बघू हिला?
काय बोल ना. एक तर काय हुंडा आणला नाहीस, चार भांडी आणली नाहीस. हा भिकारी आहे तू आणि तुझा बाप.
भिकारी कुठली?
हा पैशाला बघून माझ्या पोराला भुलवलंस तू.
माझ्या बापाला काय बोलू नका का.
का बापाला एकदा नाही दहा वेळा बोलेन.
बापाची लाडकी आली इकडे, भिकारी कुठली? हा, काही काम येत नाही, काही शिकवलं नाही.
धर ग तिला जरा कुचलू म्हणजे
तू हो बाजूला. हं?
नको ना, नको ना,
काय नको ना,
काय नको.
नाही, नका ना, नका ना, नाही, नका.
काय नको ना? हं? मी आले तर तुला फुलं वगैरे द्यायला नको.
नको ना ताई, सोडा ना.
हं? तू आज इथे राहणार कशी ना?
का तू आज इथे थांब.
मी तुला बघते.
बाबा, बाबा,
आज तू निघून जायचे. बाबा वगैरे काय नाही. हं?
धर धर तिला इथं.
माझ्या भावाला फसवलं तू, काय
म्हणजे नाही तर काय
सोडा ना,
घेऊन आलीस तू? काय घेऊन आलीस तू?
काय घेऊन आलीस तू?
आई ग, हिला चांगलं करते, चांगलंच करते चांगलं.
हं? घे धर चांगली.
हं?
सोडा, सोडा ना आई, नका ना मारू मला, नका ना
काय आणलंस तू? काय आणलंस? माझ्या पोराला भुलवलंस
कशी नका
मारू मला,
तू?
कशाला नका
हं?
नका ना ताई,
मारू माझ्या भावाला?
मारू नाही, मारू नका नाही तुला, त्याशिवाय तुला कळणारच नाहीये.
नका ना मारू मला, नाही, नका ना मारू, नका मारू, नका ना.
साधा भाऊ माझा तुला दिसला, त्याला फसवलंस.
नाही फसवला,
फसवलं त्याला, फसवलं.
फसवलं नाही?
हं?
नाही, मी नाही फसवला, सोडा ना ताई,
काय आणलंस का लग्न करून? काय आणलंस तू? काय आणलं सांगतेस का तुला?
धर तिला,
तुला इच्छा नाही करून
बोल ना,
सोडा ना,
धर हिला. तिचं ना आज आहे ना
सोडा ना,
तिचा आज कार्यक्रमच करू.
काय करायचं ना बघते मी आज तुला.
आ, ताई सोडा ना.
आई, तिच्या बापाचा नंबर आहे का ग तुझ्याकडे?
बोल हाय ना, दे मोबाईल.
लाव फोन. तो घे माझा मोबाईल. आज आहे ना ही कशी राहते इथे बघते मी.
तुझ्या बापाला आज बोलवते ना तुझं.
सोडा ना ताई, सोडा ना.
सोडा ना, सोडा ना.
हॅलो
हा,
हॅलो.
शांत राहा.
हॅलो,
हा हॅलो, बोला येईन बाई, बोला ना.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बोला, काय म्हणताय?
अहो काय ही तुमची पोरगी आहे?
का हो, काय झालं?
हा ना त्याला काम येतंय का त्याला काही संस्कार दिलेत? हा पोरगी माझी आली तर तिला चहा पाणी करा ना. हा
अहो घ्या सांभाळून, घ्या पदरात तिला.
अहो घ्या सांभाळून, काय सांभाळून घ्या. हा माझा पोरगा साधा भोळा, त्याला भुलवलं आणि फुकटात आपले पैसेवाला घर बघितलं. हा
नाही हो येईन बाई, असं काही नाहीये, समजून घ्या थोडं.
अहो काय समजून घ्या, आत्ताच्या आत्ता या आणि ती पोरगी घेऊन जा तुमची, अजिबात ठेवणार नाही मी इथे.
अहो असं कसं काय बोलता तुम्ही?
तुम्ही आत्ता इथं या म्हणजे या.
आत्ताच बोलव, आत्ताच लगेच निघून यायचंय, नाहीतर मग म्हणू
हे बघा इवाय, आत्ता इथं यायचंय.
हा बर बर, आलो आलो, मी येतो.
हा आणि ती पोरगी घेऊन जायची. दळभद्री पनवती नुसती आमच्या घराला लागलीये. या तुम्ही आत्ता लगेच.
हो हो, निघतोय मी, येतोय लगेच.
हा
रडा तरी. हम्म, काय ग?
तर तुझ्या बापा बरोबर निघून
आता ना
सोडा सोडा ना, मी नाही
जायचं,
गप्प गप्प तुझे कपडे
जाणार, नाही जाणार,
बापा बरोबर, आणि चालू पडायचं.
भरायचे आणि इथून निघून जायचं आमच्या घरातनं.
मी नाही जाणार.
काय निघून नाही जाणार?
नाही, माझं घर आहे.
आई तिला सांगून ठेव, मला दिसली ना त्याच्या.
आज तिला इथं ठेवायची नाही, नाहीतर तिचा मुर्दा.
हम्म, समजलं काय? गप्प आपली बॅग भरायची आणि तुझ्या बापा बरोबर चालती निघायची इथून.
मी नाही जाणार, मी नाही जाणार, नाही.
इथे दिसली संध्याकाळी तर तुझं काही खरं नाही, समजलं काय?
सोडा ना, मी नाही जाणार.
नाही काय नाही,
चल जा, तुझे कपडे भर,
बाबा, बाबा, बाबा या ना.
जा चल जा कपडे चल या.
चल जा, तुझे कपडे भर.
तुझा बाबा काय करतोय ग?
तू काय नाही येणार, चल जा, तुझे कपडे भर, चल.
बाबा बरोबरच तुला आम्ही पाचल,
हम्म, आत्ता हिला इथे ठेवायची नाही. मी काय सांगते, मी आता माझ्या भावाला बघ कशी मस्त पैसेवाले बघते. तिच्याकडे फक्त सोनं असेल, दागिने, गाड्या आणि एकदम दिसायला सुंदर असेल. ही अशी दळभद्री जाडी कुठला डब्बा करून घेऊन आलाय.
नाहीतर काय.
हम्म, आता तू बघ, तिचा बाप आला ना.
तू आहेस ना बाले, मग सगळं बरोबर होईल.
हो बस.
काय झालं असं मग काय समजना. येईन बाईने एवढ्या तातडीने फोन करून बोलून घेतलं, तरी गावातले लोक म्हणत होते नका देऊ पैशावाल्याला, नका देऊ, नाही ऐकलं. माय पोरगी तर तशी नाहीये. काय दिसना पण. दिदू, ए बाळा, ए दिदू, दिदू
आला बघ भिकारी.
आला.
नमस्कार. येईन बाई. काय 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 भानगड का म्हणून एवढं तातडीने बोलवलं?
नमस्कार.
काय एवढं तातडीने बोलवलंस तुम्ही?
आलात
हो आलो ना. आता काय तुम्ही फोन लावला, मला यावं लागलं, कारण माझा जीव तुमच्या मुठी.
मग काय करणार? ही असली बॅट दळभद्री माझ्या पोराच्या गळ्यात मारली. हा, त्याला उंडग्याला काय कळतंय? हा,
अहो येईन बाई, समजून घ्या हो माझ्या पोरीला, समजून घ्या.
काय समजून घ्या. आ, काय शिकवलं तिला?
लहानपणापासून असं तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलं हो तिला.
आ, माझी एवढी लाडकी पोर आली, ननंद आली, तिला चहा इचरावा, पाणी इचरावं.
साधा मला चहा पण विचारला नाही का पाणी सुद्धा विचारलं नाही.
हा, हे शिकवायला येत नाही का?
हम्म, कसली दळभद्री दिली करून माझ्या भावाच्या गळ्यात बांधलीये तुम्ही खोटेपणाने.
पैशाला बघून भुलला तुम्ही, भुलला, माझ्या पोराला भुलवलं.
अहो अहो चुकला असला तर काय तिची चुकी तिची पदरात घ्या थोडी तुम्ही.
काय चुकलं असलं तर? एक तर काय सुद्धा दिलं नाही. हा, तर भांडी नाही का दागिने नाही. हा, आणि तो लोडणा माझ्या पोराच्या गळ्यात बांधलाय वे. अजिबात आज इथं ठेवणार नाही तिला, घेऊन जायची बरोबर.
कसली कामं शिकवल्यात तिला? हम्म, उलट बोलायची, खोटं बोलायची. हा,
नाही नाही, माझी मुलगी उलट कधीच नाही बोलणार, कधीच नाही
काय उलट नाही बोलायची,
तुमची मुलगी
बोलणार.
साजूक मोठे तुमच्यासारखीच.
खोटं बोलणार नाही.
हा,
मग काय आम्ही खोटं बोलतो?
नाही, माझी मुलगी खोटं नाही बोलणार,
बघ आई बघ,
नाही
नाही बोलणार,
यांच्यावरून.
तर काय आम्ही खोटं बोलतो?
नाही बोल नाही तुम्ही खोटं नाही बोलत, मी म्हणत नाही तुम्ही खोटं बोलताय, पण माझी
मग
मग तुमच्या बोलण्याचा अर्थ तो झाला की तुमची मुलगी खोटं बोलत आहे म्हणजे आम्ही खोटं बोलतो.
आम्ही खोटं बोलतो? काय रडून आणि पागुळ आणून काय गरज नाही दाखवायची इथं, कळलं?
नाही नाही,
कसली तुमची भिकारडी मुलगी आहे ना, घेऊन जायची आजच्या आज. मला इथे दिसली नाही पाहिजे माझ्या घरात.
भिकाडी नका म्हणू, भिकाडी नका म्हणू.
मग काय म्हणायचं?
काय दिलं तुम्ही तुमच्या मुलीला?
हा,
आता जे काही लग्नात येते ते दिलंय ना.
काय दिलं, काय दिलं?
काय दिलं? पळून घेऊन आली, काय दिलं नाही तुम्ही आम्हाला, समजलं काय?
आ हा, माझ्या पोराला फसवलं फुस लावून आणि इकडे घुसली ती पैसेवाल्याच्या घरात.
हम्म,
आज तिला ठेवत नाही मी, कळलं?
नाही नाही, असं नका करू, असं नका करू.
गाई साधा भाऊ आहे ना ग माझा भोळा, त्याचाच फायदा घेतला या माणसांनी, भिकारड्यांनी, आणि त्याची मुलगी ती भिकारी.
हा ना, पोर माझं किती साधं भोळ. हा, त्याला गंडवलं तुम्ही, गोड बोलून वेड वेड.
वेड करून ठेवलं, वेड. काही ऐकायला तयार नाही आमचं, सगळं तिचं ऐकतो त्या भिकारणीचं.
हा हा,
मला अजिबात ती मुलगी आज तुमची घरात पाहिजे नाही, समजलं काय?
घेऊन जायची, घेऊन जायची, कळलं? हात बीत जोडून काय पागुळ पाडायचा नाही. तुमच्या हात जोडण्याला कोण भुलणार नाहीये.
तिचं लक्ष, अगं आई, अगं आई, तिचं लक्ष माझ्या सोन्याकडे, माझ्या दागिन्यांकडे. माझी पर्स पण वापरत होती ती, त्याच्यामध्ये पैसे पण नाहीयेत.
नाही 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 नाही, माझी मुलगी अशी कधीच करणार नाही, कधीच नाही.
हो, तुमची पोरगी साधी भोळी ना, माझे पैसे पण नाहीयेत, पैसे दिसत नाहीयेत माझे, कुठे गेले?
हो, खूप गुणी माझी पोरगी.
तिनेच घेतले असतील.
आता काय चोऱ्या बी चोऱ्या बी करायला लागला का?
चोरटी कुठली?
हा, अहो भिकारडे म्हणून तर चोरी करणार ना.
हम्म, दिले असते त्यांना, त्यांच्याच घरी दिले असतील, पोहोचवले असतील पैसे सर्व चोरून. चोरटी तरी मी बोलते दोन दिवसांनी जाते.
निघा इथून.
निघा इथून, चला चालता इथून, आणि तुमच्या मुलीला बरोबर घेऊन जा. सोवं म्हंटल नाही तर कुठे मंदबुद्धी कुठे ती?
बाबा काय झालं? उठा उठा बाबा, उठा ना.
हम्म. आली लाडकी महिना.
का ग बाई, का?
लाडक्या बापाची लाडकी पोरगी.
लई मारला मला कधीपासून.
हा
सरळ तिला घ्यायची आणि निघून जायचं इथून. आणि पुन्हा
अजिबात थांबायचं नाही, नाही थांबायचं.
अहो, असं नका करू,
आणि पुन- पुन्हा जर माझ्या घराची पायरी चढलीस ना तर
नका देऊ त्रास माझ्या मुलीला.
तर तुझी
लक्षात ठेवा. निघा, चाल तेव्हा इथून.
मी नाही जाणार, मी नाही जाणार इथून, नाही जाणार मी इथून.
तुझी तंगडी मोडणार बघ मग.
आई, दादा याच्या अगोदर ह्यांना काढून टाक.
बाळा, ते म्हणतात की तू तुझी नजर त्यांच्या सोन्यावर आहे.
हो, तो आला की परत
तो
मी नाही
मागून पाय.
आला तर पुन्हा हे करेल, ह्यांना आधीच काढून टाक.
चोरला काही बाबा, खरंच मी नाही चोरला, मी नाही काही चोरला,
कोणी चोरले ग माझे
निघायचं
नाही मी चोरला,
पैसे? हा, माझ्या
निघायचं, नाही
नाही चोरला मी,
पर्स मधून कोणी पैसे चोरले?
तर पोलीस स्टेशनला घेऊन जाईन, घेऊन
नाही घेतली,
खोटं बोलायचं,
जाईन पोलीस स्टेशनला.
खरंच मी नाही घेतली.
खोटं बोलायचं नाही,
नका मारू, मारू नका ना मला.
अ
खोटं बोलायचं नाही, सरळ निघायचं.
नाही
आणि जर लाडात यायला लागली
बाप आला म्हणून लय, बाप आला म्हणून लय लाडात येते का?
पण तिला तुम्ही मारता का म्हणून तुम्ही तिला सोडा, सोडा तिला,
अ मग काय,
मग सरळ घ्यायची आणि निघून जायचं.
तिला मारता का म्हणून तुम्ही?
निघायचं
आई, दादा आला तर पुन्हा ही तमाशा करेल इथे आणि इथेच राहील. तुम्ही आत्ताच घेऊन निघायचं हिला.
निघायचं इथं.
नाही, मी नाही जाणार, नाही जाणार आई, मी नाही
नाही जाणार नाही, तुझ्या बापाची पेंड नाही इथं.
कशी जाणार नाही
जाणार,
अगं केस सोडा तिचे,
सर तू कशी जाणार नाही तू?
तुम्हाला तुमची मुलगी जर चांगली हवी आहे ना तर आत्ताच
केस सोडा, केस सोडा.
तर घेऊन जायचे.
निघा इथून.
मी घेऊन जातो, मी घेऊन जातो.
चला, निघा.
चल बाळा आपलं,
निघा,
चल
चल चल चल
निघा, चला,
नाही जाणार,
चल
निघा इथून.
नाही जाणार. मी चोर नाही, मी चोर नाही, आम्ही गरीब आहोत, आम्ही चोर
निघायचं.
चल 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 आपलं, चल
नाही, आम्ही चोर नाही. आमच्या बाबांनी कधी
चल निघ,
चल चल बाळा,
शिकवलं नाही आम्हाला.
निघ,
चल आपलं, चल.
ए भिकारी, चल निघ इथून.
चल निघ. पुन्हा इथं पाऊल ठेवलंस ना तर याद राख.
हम्म हम्म. आई, जमलं का नाही मला?
बाले तू होती म्हणून
हम्म. आता दादा याच्या आत गेले म्हणजे आता ती परत काही येणार नाही, आणि आली तर तिला घरात घ्यायची नाही.
नाही.
काय सांगते?
हम्म,
आता आपण आपल्या दादासाठी एकदम पैसेवाली बघूया, जिच्याकडे खूप सोनं असेल, दागिने असतील आणि खूप गाड्या वगैरे असतील. ही अशी भिकारी अजिबात नाही पाहिजे.
मस्त. नाहीतर काय बाले, तू आलीस म्हणून बरं झालं.
हम्म. चल आपण आता.
हा, अशी दळभद्री काढून टाकली पनवती.
काय ऐक ना बाळा, काय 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 झालं नेमकं तुझ्याकडून? इथं इथं बस, ये, रडू नको. का काटे बघ, ये दमन दमन, ये ये, बस इथं, बस बस बस. आई ग. मला सांग बरं बाळा, खरं खरं सांग, किती म्हणत होते की काही पैसे चोरले, डाग चोरले, काय आहे नेमकं खरंच सांग.
नाही रे बाबा, मी पैसे नाही चोरले. ती लोक आल घेतात माझ्यावर, खोटं बोलतात, मला मारतात रोज, रोज मारतात.
तरी मला वाटत होत माझी पोरगी कधीही चोरी नाही करणार, कधीच नाही.
तुम्ही शिकवले का कधी चोरी करायला? खोटं बोलायला?
नाही, गप बाळा, गप गप गप.
मी नाही पैसे चोरले. त्यांना त्यांना तुम्ही हुंडा नाही दिला म्हणून ती माझं छळ करतात. त्यांना पैसेवाले पोरी पाहिजे.
माझं चुकलं, माझं चुकलं. पैशावाल्याला बघून पोरगी दिली, पोरीचं वाटोळ केलं.
हा.
जावई काय नाही बोलत का बाळा तुला?
त्यांना काही माहितीच पडून देत नाही ते लोक. ते आल्यावर माझ्याशी एकदम प्रेमाने वागतात. मग हे कर ते कर, मी सगळं काम करते. सकाळी पण नाश्ता दिला तरी पण खोटं बोलले तुमच्याशी ती लोक.
होय ना, गप गप उगे उगे. जावई कुठे गेले?
तिकडच गेलेत गावाकडं.
कुठे?
काय काम होतं गावात.
आता काय करावं, माझं डोकं आउट झालं. काय गावात नेलं तर काय कोणत्या चेहरा दाखव लोकांना, मला तेच समजेना बाळा.
<laughs> ही लोक जाम कर.
गप बाळा, गप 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 बाळा, गप गप, रडू नको.
बाबा काय आलं रडायला? काय आलं तुला रडायला?
अहो जावई, बरं झालं तुम्ही आले.
हा झालंय काय पण तुम्हाला रडायला?
अहो माय पोरी,
काय पाया नका पडू आता, पाय पाया नका पडू. काय झालं? काय आलंय?
काय पोरीला त्रास होतो माझ्या.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट इकडे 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 काय झालं मला सांग. थांब थांब, रडू नका. काय झालं? झालंय काय? झालंय काय पण?
अहो तिच्यावर पैशाचा आणि दागिन्याचा आरोप घातला, तुमच्याच आईने घातला.
कोणी?
ताई आणि आईने मला खूप मारलं, खूप मारलं मला.
ताई का आली? ताई का आली? नाही ती का आली पण?
सकाळी आल्यात.
मग तिला काय आता काय काय कुठून पैसे चोरले? ती दागिने ती जवळ झाली.
मी नाही चोरले, मी नाही दागिने चोरले, मी नाही पैसे चोरले.
मी माझ्या पोरीला अशी नाही शिकवण दिली जावई.
अहो, तुम्ही रडू नका, रडू नका, पद्धतशीर सांगा, टेन्शन घेऊ नका. काय काय ते ती काय घराच्या बाहेर जा म्हणले का?
हाकलून दिला मला घरातून, मला खूप मारलं.
बरं जाऊ, रडू नको, गप बस आता. लोकात तमाशा नको दाखवू, लोक बघत आहेत, शेजारी पाजारी सगळे. काय मग आता ते काय काय घरीत का ते आता सध्या? हा
अहो नाही, ते माझा पान उतारा केला त्यांनी. ठीक आहे, मला बोलू दे बोललं तर, पण माझ्या लेकराला मारलं माझ्या समोर. केस उपटले तिचे केस.
ते असं कशाहून झालं? कालपर्यंत आई तुला काहीच म्हणत नव्हतं, आज कसं काय एका एकीच पेटली?
काय आता आजपर्यंत एवढं चांगलं चाललं होतं, कस काय अचानक असं झालं काय समजलं नाही.
रोज रोज मला मारतात तुम्ही नसल्यावर.
रोज
रोज.
काय झालं? काय झालं काय ना, आता हिला घराच्या बाहेर काढाय ती दोघी जणींनी.
तुमच्या बायकोने त्याने आता हे तमाशा केलाय माहिती?
रोज मला मारतात भाऊजी, रोज मारतात.
त्या पोरीला रोज मारतात म्हणते, मला आज कळालंय तात्या रडत रडत बसले का इथं.
हुंडा दिला नाही माझ्या बापानं म्हणून रोज मारतात.
तिला काय करायचं करायचं त्याच्यामुळे तिला इथं आणत नाही माहिती का मी. आता तुमची बहीण म्हणून घरी जायचं, घरी घरी येऊन असं तमाशा कर.
तुमच्या बहिणीने जास्त मारलं, लगेच उपटलं, असं पुचकच उपटून घेतला तिचं. हो काय हे बघा ना, हो काय हे बघा.
बरं बरं जाऊ दे, रडू नका. मी तिला बघतो तिच्याकडे काय नाही, तिला जातो घरी घेऊन, ठेवीत नाही मी तिला इथं. तिच्यामुळे सगळा तमाशा होतो ह्यो.
कालच्या पर्यंत काहीच नव्हतं ना, आज तुमची बायको आली लगेच सुरू. आता मला बहीण आहे ना, तरी काही बोलता येत नाही ना, लगेच लगेच जा घरातून बाहेर म्हणून म्हणता येतं का?
मला माहित नाही ती घरी बी तसंच करते, मग मला का
ना ना जावई काय झालं माहितीये का, की काहीतरी फक्त चहा नाही दिला म्हणून आता तिला काहीतरी किचन मध्ये काम होतं, काम
आता तिथं म्हणते सकाळी नाश्ता बिस्टा
सकाळी
करीत होती ती.
सगळं दिलंय म्हणून.
दिला नाश्ता दिला, सगळा चहा पण दिला मी पण नाही ते खोटं बोलतात तुमच्याशी.
बरं ठीक आहे, तुम्ही एक काम करा, आता घरी चला.
जरा अवघडच झालंय.
चलता आता घरी चल.
नाही
नको मी
अहो
नाही नाही नाही,
नाही
येडे काय तुम्ही, तुम्हाला मी आहे ना, तुम्हाला काय काळजी करा.
चल तुम्ही
तुम्ही मला बघून पोरगी दिली का तू त्याला बघून दिली?
नाही तुम्हाला बघून दिली मी.
काय लोड घ्या एवढं तुम्ही. चल चल तू घरी चल,
चला तुम्ही बघू काय असेल ते. चला
चल चल बाळा, चल चल चल.
चल बघू. ए बाले
बोला.
ये बर बाहेर.
बाहेर येऊ मी?
हा ये बाहेर. म्हातारी कुठे?
आहे ना.
ये बर बाहेर, ये इकडे इकडे.
इकडे काय तमाशा लावलाय?
कसला तमाशा?
कसला तमाशा?
कमून घराच्या बाहेर काढील? काय काय केलं होतं तुला? काय केलं होतं तुला?
काय केलं?
कोणती दागिने चोरली तिने?
पैसे चोरले तिने माझे, माझ्या पाकिटातले पाच हजार रुपये.
कोणते पैसे चोरले? बरं किती गेले? बरं मी देतो पाच हजार रुपये. मग घराच्या बाहेर काढले केलं तिने चोरलेत का नक्की?
हो, तिने चोरलेत.
अशी चोरटी घरात ठेवून घ्यायची होय.
ही चोरटी का आता? आतापर्यंत नव्हती चोरटी,
मग काय काय ग बाबे,
अगं आई, तिनेच चोरलेत पैसे. मी काय
कोणते पैसे तुझ्याकडे? मी कधी दिले तुला पाच हजार रुपये? कुठून आणले होते तू?
तुमच्या तुमच्याकडनं नव्हते घेतले, मी जमा केलेले होते ते माझ्याकडे.
मग कुठून जमा केले तू? काही खोटा आरोप लावती त्यांच्यावर?
तुम्ही खर्चाला द्यायचे ना, त्याच्यात मी जमा करायची.
खर्चाला द्यायचे तू खोट काय जायची नाही.
एवढे हानमार करीत असतात का तिला? केस उपटूस तर. अरे लोकांचे लेकर पोर पुरी मिळाला, आता अशी परिस्थिती झाली.
तू बोल खरं.
घरगरिबाचं आहे ती, तुम्हाला काय अडचण आहे तिच्यापासून? तुला दोन टायमाला खायला मिळेल, तू आली तर तुला इज्जत मिळेल. तुम्ही पैसे करताच करता का सगळे?
ती मला चहा तरी विचारते आल्यावर काय
तर तिथं म्हणते मी नाश्ता दिला आल्याबरोबर.
दिला दिला होता मी सकाळी.
कधी दिला ग?
बाले खरं बोल,
अगं आई, नव्हता दिला तिने मला चहा.
दिला होता
बाले
खरं बोल हा.
हो.
तू खोटं बोल नको, तुला सांगतोय. खोटं बोलून एखाद्या लेकराचं वाटोळं करू नको.
पाय इथं ठेवून देणार नाही परत. खरं बोल, इथे काय आग लावायला येते सोय ग?
अगं आई म्हटली अशी भिकारी नको आपल्या घरामध्ये, म्हणून मी विचार केला.
अगं भिकारी नको.
काय कर तुला पैशाचं? किती पैसे पाहिजे तुला? मी तुला पैसे देतो.
कसले आमच्याकडे काय कमी आहेत का पैशाचे?
आणि मग
काय तुला लोकांच्या घरचं काय करायचं? त्यांचा संसार चालू आहे ना, चालू दे ना. तुला काय करायचं? आपल्या घरचं बघ ना.
असं नाही ना आई.
काय आई जावाई एक मुस्कटात द्या आणि घेऊन जा तिला, आणि पुन्हा
यासाठी येत असते तिला.
आई
इथं आणू नका. काय नाही आई नाही काय नाही. हा सोन्यासारखी पोर माझी. हा तुझ्या आग लावण्यामुळं माझं पण डोकं फिरलं ना.
अहो येईन बाई, मी तुम्हाला पहिल्यापासून तेच सांगत होतो, माझी पोरगी नाही करणार अशी, कधीच करणार नाही, कधीच करणार नाही.
पाया पडत होता माणूस तरी तुम्ही ऐका
आमचं खूप चूक झाली.
खूप गुणी पोरगी माझी, खूप गुणी, खूप गुणी.
नाही नाही, चूक झाली आमची. आली ना आग लावी गावात.
आई आई
आई बी काय नाही, इथून बॅग भरायची आणि परत इकडे यायचं नाही.
आई नाही काय नाही.
आत्ताच सांगतो मी, आपलं घर आणि आपण बघायचं.
नाही यायला येऊन दे तिला, काय तिथंच घर आहे काय लोकांचं घर आहे काय काय?
नाही ना येऊन मग असं तमाशा करायचं का?
पण तुला कळायला पाहिजे ना बाले थोडंफार.
मस्तीच पण असं तमाशा करायचा
तिला काय काय म्हणती करती ना ती, तू तुला आल्यानंतर तुला पुढे पुढे करती सगळं कर. का तुला पैशावाली प- आणायची कुठून? तिच्याकडून पैसे मिळून काय कमावणार आहे? हा एवढं सांभाळायला लय झालं.
आई खरंच चुकलं ग आई माझं. मी विचार केला म्हटलं आपण पैसेवाली करूया.
काय करायचे ग पैसे? आणि तुला काय ग कमी आहे?
तिचे कान भरून झाले भांडणं तडणं, त्या बिचाराला रडायला लावलं, सगळ्या लोकात तमाशा, सगळे लोक रोडला माझ्या बघत आहेत, काय झालं यांच्या घरी, काय झाले काय झाले, अशी परिस्थिती झाली सगळी.
बाबा मला माफ करा, खरंच माझा असा काही विचार नव्हता. खरंच वहिनी मला माफ कर ग, असा माझा काहीच विचार नव्हता.
जा, जा बरं.
माफ करा.
खरंच मी चुकले,
नाही काय अडचण नाही, तुम्ही पदरात घेतलं हेच आमच्यासाठी सर्व काही आहे. फक्त एवढंच आहे की जशी ती लेक आहे तशीच ही पण लेक अशी समजून तुम्ही
नाही सांभाळून घे, सांभाळून.
खुशीने राहा, फक्त एवढंच माझी अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
बाई माझी चांगली आहे ग.
चला येऊ का जावाय मी?
नाही नाही आता चहा पण जेवण करून जा.
नाही नको, जावायच्या
थांबा दोन मिनिटं.
नाही. नाही या,
घरचं पाणी सुद्धा नको.
अहो दोन मिनिटं थांबा, काय नाही
या या
अहो या संगच निघू,
होत त्याला.
या बाबा या, चला.
या या.
निघताना संगच निघू. मी बी ठेवणार नाही तिला इथं.
हा.
आवरायचं सगळं, हा
नाही जा घेऊन तिला, जा तिच्या पशी काय नाही.
अजिबात आणायची नाही इकडं.
आवरून घ्यायचं सगळं. नाही तू दरवेळेस वाटूनच करतो मग.
खरंच मला माफ करा.
चला.